नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला फक्त 15 मिनिटात बिना मावा बिना पाकाची फक्त 1 कप गव्हाच्या पिठापासून अशी टेस्टी बर्फी बनवून दाखवणार आहे, जी खायला अगदी खव्याच्या बर्फीसारखी खूप टेस्टी लागते आणि बनवायलाही खूप सोपी आहे. तर चला सुरू करूया. तर यासाठी मी गॅसवर गरम करायला एक कढई ठेवली आहे. आता यामध्ये घालायचं 1 कप म्हणजे 250 ग्राम गव्हाचे पीठ. तर सतत हलवत राहत असून 4 ते 5 मिनिटं मध्यम ते मंद आचेवर भाजायचे आहे. असं कोरडं पीठ भाजल्यामुळे पिठाचं पूर्ण कच्चेपणा निघून जाते आणि या पद्धतीने आपण पीठ भाजून बर्फी बनवली ना तर तुपाची मात्राही कमी लागेल आणि बर्फी खायला खूप टेस्टी लागते. बघा, 5 मिनिटं झालेले आहे व पिठाचा हलकासा रंग चेंज झालेला आहे व सुगंधही खूप छान येत आहे. याचा अर्थ पीठ व्यवस्थित भाजले गेले आहे. आता यामध्ये घालायचं अर्धा कप तूप. तर तुपाला पिठात छान मिक्स करून घेऊयात आणि सतत हलवत राहत असून मध्यम ते मंद आचेवर भाजायचे आहे. आपल्याला पिठाला तोपर्यंत भाजायचे आहे जोपर्यंत पीठ तूप सोडत नाही. खरंच मंडळी, ही बर्फी बनवायला खूप सोपी आहे आणि खायला खूप टेस्टी लागते व हेल्दी पण असते. बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते किती छान तांबूस रंग आलेला आहे व पिठाने तूप पण सोडून दिले आहे आणि सुगंध पण खूप छान खमंग येत आहे. आता यामध्ये घालायचं 1/4 कप मिल्क पावडर. हे टाकणे ऑप्शनल आहे, बट मिल्क पावडर टाकल्याने बर्फी अगदी मावाच्या बर्फीसारखी खूप टेस्टी लागते. सोबतच टाकूया 1/4 कप खोबऱ्याचे किस, ज्यामुळे बर्फीचे टेक्स्चर खूप छान येईल आणि खायला खूप टेस्टी लागेल. आता सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा आहे. बघा, सगळे साहित्य छान मिक्स झालेले आहे. आता यामध्ये घालायचं 2 कप दूध. ज्या कपाने आपण पीठ घेतले आहे ना त्याच कपाने 2 कप दूध घालायचे आहे. सोबतच टाकूया 1 कप म्हणजे 250 ग्रॅम साखर. इथे साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. तर सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि कंटिन्युअसली सतत हलवत राहत असून परतत राहायचे आहे जोपर्यंत हे कढईला पूर्ण सोडत नाही. खरंच मंडळी, ही बर्फी खूप लवकर बनून तयार होते. यात तुम्हाला पाक करायची सुद्धा गरज नाही, फक्त 15 ते 20 मिनिटात बनून तयार होते.
आता छान सुगंध येण्यासाठी यामध्ये घालायचं 1 चमचा वेलची पावडर व थोडेसे कट केलेले ड्रायफ्रूट, ज्यामुळे बर्फी हेल्दी बनेल व खायला खूप टेस्टी लागेल. कोणी गेस पण करणार नाही की आपण ही बर्फी गव्हाच्या पिठाने बनवली आहे. याचे टेस्ट अगदी मावाच्या बर्फीसारखं येईल. बघा, मिश्रणाने हळूहळू पॅनला सोडायला सुरुवात केली आहे. तर आपण याला 1 मिनिट आणखीन शिजून घेऊयात. बघा, मिश्रण छान मिळून आलेले आहे, कढईला अजिबात चिटकत नाही. तर चेक करूया की मिश्रण बर्फीसाठी परफेक्ट आहे की नाही. तर यातलं थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि गोळा करून पाहायचं. बघा, हाताला अजिबात चिटकत नाही. याचा अर्थ मिश्रण बर्फीसाठी अगदी परफेक्ट आहे. आता बर्फीला सेट करण्यासाठी मी आधीच इथे ट्रेला तूप लावून बटर पेपर टाकून ठेवले आहे. तर पूर्ण मिश्रण ट्रेमध्ये घालून घ्यायचे आहे आणि पॅचुलाच्या मदतीने चारी साईडने स्मूथ करून घेऊयात. आता बर्फीला अगदी हलवाई स्टाईल लुक देण्यासाठी मी इथे थोडेसे मनुके, कट केलेला पिस्ता आणि काजू घेतले आहे. हे टाकणे ऑप्शनल आहे, तुम्ही वाटल्यास तर प्लेन पण ठेवू शकता. तर चला, आपली बर्फी रेडी आहे सेट होण्यासाठी. सध्या खूप गरम आहे, तर याला हलकंसं थंड करून कट लावून घ्यायची आहे. जर आपण सेट झाल्यानंतर कट करणार ना तर एकसारखे पीसेस कट होणार नाही, म्हणून हलक्या गरम मिश्रणमध्येच कट लावायची आहे. बघा, आपण याला कट लावून घेतले आहे. आता 1 तास फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवून देऊया. तर चला, 1 तास झालेला आहे आणि बर्फी ही छान सेट झालेली आहे. मी तुम्हाला एक पीस काढून दाखवते. पहा याचे टेक्स्चर, याची लुकिंग किती छान आलेली आहे. दिसायला जेवढी सुंदर दिसत आहे ना, खायला त्यापेक्षाही खूप टेस्टी लागते. मी तुम्हाला एक पीस तोडून पण दाखवते. पहा, आतून किती सॉफ्ट आहे की जे तोंडात टाकतेच विरघळे. तर तुम्ही थंडीच्या दिवसात ही हेल्दी टेस्टी बर्फी एकदा नक्कीच बनवा, सर्वांना खूप आवडेल आणि बनवायलाही खूप सोपी आहे, कारण यात तुम्हाला पाक करायची सुद्धा गरज नाही. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची बर्फीची रेसिपी? जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला, पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.